नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण nauvari आणि डिझायनर साडी ह्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. या स्पेसिफिक साड्या तुम्हाला स्वस्त मस्त दरात कुठे मिळतील ते सांगणार आहे मी. आज मी चालली Hari Om Sarees या स्टोअरमध्ये. एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे, तर मी आहे दादर वेस्ट मध्ये. इथे तुम्ही स्टेशन पाहताय, माझ्या राईटला स्टेशन आहे. स्टेशनवरनं जेव्हा तुम्ही बाहेर येता दादर वेस्ट मधनं, तेव्हा स्ट्रेट आल्यानंतर इथे तुम्हाला विसावा हॉटेल दिसेल कोपऱ्यात. सो याच रोडला विसावा हॉटेलची लेन असं सुद्धा म्हणतात. सो विसावा विसावा हॉटेल आणि दादर स्टेशन या दोन्हींच्या सेंटरला आहे Hari Om साडी. ह्यांच्याकडे nauvari साधारण चारशे रुपये स्टार्टिंग रेंज पासून आहे आणि जर डिझायनर साडी घेतली तर पंधराशे रुपये स्टार्टिंग रेंज पासून ह्यांच्याकडे व्हरायटी मिळते. चला, जास्त वेळ वाया न घालवता नवीन कलेक्शन, नवीन designs, premium quality, budget friendly rates मधली साड्यांची खरेदी करूया. Let's go. तर मंडळी, Hari Om Sarees मध्ये आपण आलेलो आहोत आणि आदित्य दादा आहेत आपल्यासोबत पुन्हा एकदा. यांच्याकडे आले की मला नेहमी नवीन कलेक्शन बघायला मिळतं, त्यामुळे मला सुद्धा खूप मजा वाटते तुम्हाला नेहमी नवीन व्हरायटी दाखवण्यासाठी. तर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार नमस्कार.
तर आज व्हिडिओमध्ये आपण काय बघतोय?
आज आपण बघणार आहे टोटल नऊवारीचं कलेक्शन आणि डिझायनर साड्यांचं. म्हणजे nauvari कसे नवरीसाठी आणि आपण कसं शिवून पण देतो nauvari.
बरं, ओके,
तो म्हणजे आहेरापासनं ते नवरी पर्यंत, प्युअर सिल्क पर्यंत नऊवारीचं टोटल कलेक्शन आणि डिझायनर साड्या, म्हणजे रिसेप्शन वगैरेला किंवा फॅन्सी डिझायनर साड्या, ते आपण सगळं दाखवणार आहोत.
वाव, हे खूप छान आहे. म्हणजे स्पेसिफिक व्हिडिओ आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इतर साड्या नाही बघायला मिळणार.
हा
हे किती छान आहे. म्हणजे ज्यांना ह्या या शोधात असतील की नऊवारीच हवी आहे, डिझायनरच हवी आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी लगेच शेअर करून टाका.
हो,
चला सुरुवात करूया.
हे बघा, आता मी स्टार्ट दाखवतो. ही आहेरासाठी साडी आहे, म्हणजे आपण बस्त्या वगैरेला देतो ना आहेराची साडी.
बरोबर, हा,
येस, कॉटन सिल्क आहे. ही चारशे रुपयाला येणार.
ओके, आहेरासाठीची.
हा, आहेरा साडी, याच्यामध्ये आठ ते दहा कलर येतील.
बर,
त्याच्यानंतर बघा, हे कॉटन मध्ये,
वा,
ही पण आहेरासाठी आहे किंवा म्हणजे वयस्कर लोक ती नेसतात. हे सहाशे, साडेसहाशे, सातशेच्या रेंजमध्ये ह्याच्यामध्ये कलर रेंज वगैरे अवेलेबल आहे.
मस्त. ओके,
आता ही नेक्स्ट ही पेशवाई आहे. ही हे दहा वार आहे, म्हणजे आता ह्याच्यापासून सगळे आपल्याकडे दहा वार साड्या आहेत. हे आपण शिवू शकतो, म्हणजे तुम्हाला कुठलं वेगवेगळे स्टिच करायचं, सहा ते सात पॅटर्न आहेत आपल्याकडे, ते आपण स्टिच करून देतो.
स्टिच करायची असेल तर. बर,
ही पेशवाई आहे, ही नऊशे रुपयाला येणार तुम्हाला. आणि प्लस स्टिचिंग म्हणजे सातशे, आठशे, हजार स्टिचिंग कॉस्ट आहे.
नऊशे ला. अरे वा, मस्त. सो उन्हाळ्यात लग्नाला जाताय तर तेव्हा नवरी मुलीची बहीण वगैरे असेल, त्यांना हेवी नकोय काही आउटफिट, तर त्यांच्यासाठी कॉटन मध्ये पण अशी nauvari मिळेल जी खूप चांगली आणि सोबर दिसेल मेन.
हा, म्हणजे सोळाशे सतराशे ला ही शिवून मिळते
अरे वा, very nice, budget friendly.
Budget मध्ये. आता बघा, हे तेराशे रुपये.
हे तेराशे ला, वा,
ह्याच्यामध्ये अकराशे वाली पण आहे, बाराशे वाली पण आहे, तेराशे, वेगवेगळे क्वालिटी आहे, जरीचा फरक येणार. हे आहेराला पण छान आहे आणि शिवून नेसायला पण बेस्ट पॅटर्न आहे.
मस्त,
आणि नऊवारीचं टोटल आपल्याकडे यावर्षी नवीन कलेक्शन आलं खास लग्न सराईसाठी.
सुंदर आहे.
आता तुम्हाला पुढे मी दाखवू सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि nauvari स्टार्ट आहे चारशे पासून ते पंधरा वीस हजार पर्यंत प्युअर सिल्क.
येस, अरे वा,
आता बघा, ही सेल्फ कलांजली nauvari मध्ये, म्हणजे दहावार साडी आहे म्हणताना आपण nauvari म्हणतो. ही दहावार साडी आहे, पंचवीसशे रुपये किंमत आहे.
बर,
सेल्फ कलांजली वाईन कलर, याच्यामध्ये सहा ते सात कलर येतील अजून अवेलेबल.
वा, मस्त. आणि आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे nauvari शिवून दिल्या जातात?
पेशवाई, ब्राह्मणी, राजेशाही, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, मराठमोळी, कोल्हापुरी हे सगळे अवेलेबल आहेत.
वा. आणि किती दिवसात शिवून मिळते?
Minimum four to five days लागणार, चार ते पाच दिवसात आपण तयार करून देऊ.
लागणार? ओके, बर,
आता ही पेशवाईमध्ये, ही पण दोन हजार किंमत आहे, दहा वार साडी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार,
मस्त. किती छान छोटे नाजूक बुट्टी आहेत आणि याच्यावर
नाजूक बुट. आणि तेच ह्याच्यामध्ये तुम्ही पाचहून अधिक खरेदी असेल, म्हणजे सहा वार नऊ वार मिळून खरेदी असेल तर पंधरा ते वीस टक्के आपण जेन्युइन डिस्काउंट देऊ. तर बघा ही कंची बॉर्डर आहे, स्मॉल कंची बॉर्डर, पंचवीसशे किंमत आहे. ह्याच्यामध्ये पण दोन हजार ते तीन हजार टोटल रेंज आहे.
सुंदर, खूप सुंदर कलर आहे हा,
स्मॉल कंची बॉर्डर सेल्फ मध्ये सात ते आठ कलर येतील.
मस्त.
आता हे बघा चंद्रकोर आहे, याच्यामध्ये चंद्रकोर पण आहे आणि नथ पण आहे. दहावार साडी आहे. असे विविध नवीन नवीन कलर तुम्हाला बघायला मिळतील आपल्याकडे.
वा,
पंचवीसशे किंमत आहे याची पण.
मस्त.
आता बघा हे शालू टाईप मध्ये स्टार्ट रेंज, येस शालू टाईप मध्ये नवरी मुलीसाठी किंवा घरच्यांसाठी दोन हजार नऊशे किंमत, एकदम सॉफ्ट येणार, ऑल ओव्हर बुट्टा, भरलेला पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
शालू टाईप, ओके. किती सॉफ्ट आहे, मस्त.
हे बघा आणि सगळे फ्रेश कलर येणार. म्हणजे अशा टाईप आहे ना कलेक्शन टोटल आपल्याकडे एक हजार आठशे पासून ते चार हजार पर्यंत टोटल व्हरायटी आहे. म्हणजे न्यू कलर रेंज, कापड छान, ऑल ओव्हर बुट्टा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, शिवल्यावर फार छान दिसते ही साडी.
बर, खूप मस्त आहे, मस्त.
आता बघा ही महाराणी पैठणी, हे बघा महाराणी पैठणी दहा वार मध्ये, येवला पदर, ऑल ओव्हर मीनाकारी बुट्टा आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, दोन हजार नऊशे किंमत.
वा, खूप छान कॉन्सेप्ट आहे.
हा ह्याच्यामध्ये पण सात ते आठ कलर आणि येल्लो स्पेशल तर खूप व्हरायटी आहे. म्हणजे येल्लो नवरीसाठी आपल्याकडे पंधराशे पासून ते वीस हजार पर्यंत व्हरायटी आहे.
वा,
म्हणजे सेमी पैठणी, सेमी कांजीवरम पासून प्युअर सिल्क पर्यंत आहे. आता ही बघा ही पैठणी सॉफ्ट सिल्क मध्ये सध्या लेटेस्ट पॅटर्न आहे, अडतीसशे रुपये किंमत आहे. तुम्ही कापडला हात लावून बघा, एकदम सॉफ्ट प्युअर सिल्क सारखं कापड येणार, चापून चुपून बसते आणि नेसलं तरी छान आहे.
सही, ग्रेट. ज्यांना ड्रेपिंग करायचंय त्यांच्यासाठी पण मस्त आहे, म्हणजे सुटणार नाही.
ह्याच्यामध्ये पण हा हा कलर रेंज फार सुंदर आहे बघा ना.
ओहो, नथ व्हेरी नाईस.
नथ मध्ये
आणि बारीक बुट्टी आहेत नथीच्या डिझाईन मध्ये, which is a very good thing. चंद्रकोर सारखंच.
ह्याच्यामध्ये पण हो पदर पण बघा येवला पदर येणार. ह्याच्यामध्ये पण तीन हजार पासून ते चार हजार मध्ये टोटल व्हरायटी अवेलेबल आहे आणि एकदम सॉफ्ट कापड, ऑल ओव्हर बुट्टा, असे नवीन नवीन कलर आहेत.
सही, मस्त.
आता तुम्हाला मी पेस्टल कलर सुद्धा दाखवणार आहे nauvari मध्ये.
अरे वा,
तर बघा ही पण कलांजली ताना सिल्क मध्ये मीना पदर,
सही,
चार हजार पाचशेच्या रेंज मध्ये आहेत या सगळ्या साड्या.
मस्त.
ह्याच्या ताना सिल्क मध्ये तर तीन हजार पासून ते आठ हजार पर्यंत टोटल व्हरायटी आहे.
वा, आणि हे गोल्डन नाही तर सिल्वर जरी आहे, मस्त.
हे बघा पेस्टल कलर रेंज,
वा, नऊवार मध्ये पेस्टल इझिली बघायला नाही मिळत.
हा मी एक कलर दाखवलाय, असे सहा ते सात कलर तुम्हाला बघायला मिळतील आपल्याकडे. पेस्टल कलर, रिच पल्लू. ही इरकल पैठणी बॉर्डर आहे,
ओ येस, खूपच छान.
क्लास कलर किती सुंदर आहे, खूप युनिक कलर आहे हा, मस्त.
हो, चार हजार पाचशे किंमत आहे याची. आणि तेच तुम्ही पाचहून अधिक खरेदी केली तर तुम्हाला पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट. तर बघा, ही पैठणीची युनिक काट आहे टाणा सिल्क मध्ये, special red colour.
वा, आणि orange Orange red असा मिक्स आहे.
हा Special red colour हा जनरली मिळत नाही, आपल्याकडे उपलब्ध आहे.
very nice.
रेड, मरून, वाईन सेल्फ मध्ये.
सेल्फ मध्ये व्हेरी नाईस.
हा नवरी मुलीसाठी हा त्यांना हा आवडता कलर आहे.
नवरी मुलीसाठी तर मस्त.
याच्यामध्ये टोटल व्हरायटी अवेलेबल आहे.
ग्रेट.
आता हा बघा अंजिरी कलर.
वा, ब्राऊन आणि ग्रीन आणि गोल्डन असं धूपछाव कलर दिसेल तुम्हाला.
येस.
खूपच सुंदर आणि कॉम्बिनेशन किती मस्त आहे मुळात.
हा, आणि हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे साड्या आहेत. हे सगळं टाणा सिल्क आहे, छान चापून बसते साडी शिवल्यावर आणि नेसल्यावर सुद्धा.
मस्त.
आता ही गडवाल बॉर्डर आहे, हे बघा,
वा,
wine colour, yellow colour, mango colour, special mango colour पण ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. आता बघा ही चंद्रकोर मध्ये,
कलर किती छान आहे हा.
येस, मरून कलर, चंद्रकोर आणि मीनाकारी बुट्टी.
आणि प्रॉपर गोल्डन.
येस,
सही. अशा पद्धतीची साडी
हे सगळं प्रीमियम टाणा सिल्क आहे, आठ हजार दोनशे किंमत आहे. आता ही आठ हजार दोनशे काय आहे, ह्याला ऑल ओव्हर बुट्टा आहे.
आठ हजार दोनशे.
हिची काट आहे ना ती वाफ बाय वाफ आहे, म्हणजे ही प्रॉपर पैठणी जरीची काट आहे. आणि हे महाराणी पदर आहे, म्हणजे ह्याला तुम्ही पदर बघाल ना मीनाकारी आहे, म्हणून हे एक्सपेन्सिव्ह आहे. तर ह्याच्यामध्ये कमी रेंजवाले पण आहेत.
ओ ओके.
ही थोडी प्रीमियम क्वालिटी म्हणजे नवरी मुलीसाठी किंवा घरच्यांना ज्यांना अशी हेवी लुक करायचं असेल त्यांच्यासाठी.
हम्म हम्म राईट.
आता बघा ही नथ मध्ये, हे सगळे आठ हजारच्या रेंजमध्ये, ऑल ओव्हर बुट्टा, नथ, प्रीमियम क्वालिटी, महाराणी पदर, नथ पदर.
अरे वा, पैठणीमध्ये लोक ऍक्च्युली असं शोधतात ना की नथ पदर मिळेल का.
हा नथ पदर,
सुंदर combination, again a very good to go combination.
mango, मँगोला green.
Main विधीला वगैरे यूज करू शकतो.
हो, हे बघा ही नेक्स्ट आहे, ही बालगंधर्व पैठणी आहे नऊवारी मध्ये, मीनाकारी पदर आणि ऑल ओव्हर बुट्टा.
सही. Superb.
म्हणजे लग्नासाठी, सप्तपदीसाठी, कोणाला ग्रीन कलर नेसायचा त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
Green and red combination, very nice.
Yes, green and red combination. या सगळ्यामध्ये, सगळ्या डिझाईन्स मध्ये डिझाईन पण अजून आहेत आणि कलर सुद्धा अवेलेबल.
Colours पण आहेत.
हो, सात ते आठ कलर येतील.
बस.
तर अजून एक स्पेशल नथ डिझाईन, हे बघा, ऑल ओव्हर नथ डिझाईन, नथ पल्लू. हा माधुरी टोन म्हणतो आम्हाला आम्ही, माधुरी दीक्षित कलर.
खूप छान आणि व्हायब्रंट वाटतोय.
येस.
मेन डार्क सोबत डार्क कॉम्बिनेशन सही वाटतंय ते.
हा, आणि आपण नऊवारी मध्ये आरी वर्क ब्लाऊज सुद्धा देणार आहोत, स्पेशल येल्लो मध्ये पण आणि कलर मध्ये पण.
अरे वा, सही. अरे वा, ते तर खूप महत्वाचं आहे.
तर बघा हे व्हाईट कलर स्पेशल लग्नासाठी.
व्हाईट आणि सिल्वर काम आहे त्याच्यावरती.
येस,
सो
म्हणजे व्हाईट मध्ये पण आपल्याकडे कलेक्शन आहे nauvari मध्ये.
बर
दोन हजार पासून ते पाच सहा हजार पर्यंत टोटल व्हरायटी आहे. व्हाईट सहावार पण आहे, नऊवार पण आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे येल्लो स्पेशल, नवरी स्पेशल.
बर येल्लो स्पेशल.
येस, सगळं नवीन डिझायनर कलेक्शन दे बघा. आता हे बॉर्डर्स बघा, सगळे नवीन आले यावर्षी, दोन हजार पंचवीस चे हे कलेक्शन आहे.
वा,
एकदम सॉफ्ट कापड, ही कांजीवरम बॉर्डर आहे, बघून घ्या.
आणि मेन दोन प्रकारची बुट्टी आहे, सिल्वर आणि कॉपर बुट्टी आहे, गोल्डन नाहीये.
येस, हो, असा पदर येणार, रिच पदर आणि कापड प्युअर सिल्क सारखं सॉफ्ट येणार.
मस्त, सही आहे.
हे सगळे पाच हजार ते सात हजारच्या रेंजमध्ये टोटल व्हरायटी आहे.
Super,
तर ही बघा, ही येवल्याची डिझाईन आहे, येवला पदर दिला आहे, त्याचा पदर दाखवतो तुम्हाला. हे बघा,
this is nice.
Double pallu, yellow.
Yellow विधीसाठी जी महत्वाची साडी लागते ना ती सुंदर,
येस, सप्तपदीला बेस्ट ऑप्शन आहे. सात हजार दोनशे किंमत आहे याची. ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन अवेलेबल आहे. खास नवरीसाठी आहे येवलामध्ये.
मस्त, ग्रेट.
आता बघा, ही काठ बघा, ही छोटी कांजीवरम काठ आहे. म्हणजे ज्यांना मोठी काठ नको आहे तर त्यांच्यासाठी हे बेस्ट पॅटर्न आहे. सहा हजार पाचशे किंमत आहे याची.
बर, सही. हे पण कॉम्बिनेशन मस्त आहे.
हा, सुंदर आहे, काठ पण सुंदर आहे. नवीन छोटी काठ आली आहे, ही पण एक आहे त्याच्यामध्ये छोटी काठ.
कोयरी बुट्टी आहेत पूर्णपणे आणि फुलांची बुट्टी, मस्त.
येस, छोटी काठ.
आणि छोटं काठ, हे काष्टा जो असतो ना तो असे तुम्हाला दोन पद्धतीने अटॅच करून छान दिसतं नेसल्यावर.
आता ही आमची सगळ्यात युनिक डिझाईन आहे, फर्स्ट टाइम आम्ही बनवली ही. ही काठ बघ, टर्निंग बॉर्डर आहे येवलामध्ये, दहा वार मध्ये.
ओके,
आणि हिचा पदर बघा, म्हणजे एकदम वेगळं काय कलेक्शन नवरीला हवं असेल येल्लो कलर मध्ये, सेल्फ मध्ये, तर हे बेस्ट आहे.
वा, तर हे छान आहे.
यस, ट्वेल्व थाउजंड किंमत आहे.
आणि मेन बारा हजार किंमत. मेन काठ किती युनिक वाटतोय हा, मस्त, सुपर.
हा, सगळ्यात लेटेस्ट आहे. म्हणजे असं नवीन कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर नक्की दुकानाला भेट द्या.
अरे वा, नऊवार मध्ये जे तुम्ही मगाशी म्हणत होतात की आरी वर्कचा ब्लाऊज,
आता बघा, येस, नऊवार मध्ये आरी वर्क ब्लाउज, येल्लो मध्ये पण आहे आणि कलर मध्ये पण आहे. तर पर्टिक्युलर ही अशी महाराणी पदर येणार, ऑल ओव्हर बुट्टा, सॉफ्ट कापड आणि असं तुम्हाला आरी वर्क ब्लाउज मिळणार.
सही, हेवी एकदम.
सात हजार दोनशे किंमत आहे.
आणि हे इथून हे असं पण आहे जे तुम्ही बॅकला
बॅकला टोटल हँडवर्क आरी आहे.
आणि हे असं तुम्ही तुमच्या स्लीव्हजला यूज करू शकतो.
स्लीव्ह
सुपर्ब, मस्त,
हे हा, ह्याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला. हा स्पेशल मी येल्लो दाखवतोय. पेशवाईमध्ये मँगो कलरला ग्रीन कॉम्बिनेशन पण आहे, राणी आहे, सगळे अवेलेबल आहे. या सगळ्या पेशवाई प्युअर सिल्क जरी सात हजार ते साडेनऊ हजारच्या रेंजमध्ये आपल्याकडे आहे. आणि जे कॉटन बेस आहेत ते तीन साडेतीन चार ला येतात.
वा, मस्त.
मँगो आणि कलर पण. हे मी तर नवरीचे दाखवतोय तुम्हाला, प्युअर सिल्क.
पेशवाई,
येस, आता ही पण बघा, ही पण सध्या लेटेस्ट डिझाईन आहे, टर्निंग बॉर्डर मध्ये मोर पोपट, दहा वारी. कापड बघा तुम्ही, पदर बघा, हे बघा, ही दहा वारी आहे, bridal special with brocade blouse, तेरा हजार पाचशे किंमत.
वा,
आणि मेन कापड तुम्ही फील करा, एकदम सॉफ्ट कापड येणार.
नाईस. आणि शिमर थोडा टिश्यू लुक देते ना त्याला, शिमर असल्यामुळे मस्त.
हा, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट.
आता हे बघा, ही प्युअर सिल्क पैठणी नऊवारीमध्ये, म्हणजे ज्यांना प्युअर सिल्क पैठणी नेसायची आहे नऊवारीमध्ये ते पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा, ओहो,
गट्टी बॉर्डर पण आहे, कांजीवरम बॉर्डर पण आहे. प्युअर सिल्क पैठणी नऊवारीमध्ये वीस हजार किंमत आहे आणि तेच पाचहून अधिक असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये डिस्काउंट मिळेल.
अशा पद्धतीचे डिस्काउंट मिळेल. Triple Muniya border, oh nice,
yes, nauvari मध्ये ह्याच्यामध्ये पण पाच ते सहा कलर मिळतील.
किती छान आहे हे,
सहा हजार सातशे किंमत आहे. ऑल ओव्हर बुट्टा, ट्रिपल मुनिया बॉर्डर नऊवारी मध्ये फर्स्ट टाइम.
Very nice. आणि काठ किती मोठा आहे याचा, खूप छान, क्लास आहे.
हा मोठा काठ आहे. हे सगळं नवीन कलेक्शन आहे नऊवारी मध्ये. म्हणजे असं तुम्हाला प्रीमियम काय वेगळं कलेक्शन हवं असेल नक्की दुकानाला भेट द्या. आता बघा, हे कतानमध्ये
ओ, शालू टाईप ज्या पद्धतीच्या नेसल्या जातात, नाईस,
शालू टाईप मध्ये या सगळ्या समजा ना तीन हजार पासून ते सहा सात हजार पर्यंत रेंज आहे. ही पर्टिक्युलर आहे सहा हजार पाचशे ची, ऑल ओव्हर बुट्टा, ऑल ओव्हर जरी येणार.
मस्त. आणि टिपिकल जी जाल डिझाईन असते ना तसा काठ आहे याला, खूप बारीक काम, प्रिटी.
येस, ह्याच्यामध्ये बुट्टी पण आहे, जाल पण आहे, दोन्ही अवेलेबल आहे.
आणि
ऍक्च्युली नऊवारीमध्ये अजून खूप कलेक्शन आहे, पण सगळं दाखवता नाही येणार.
<laughs> खरंय, आपण फक्त एक प्रेक्षकांना अंदाज देण्यासाठी म्हणून.
हा अंदाज, हा म्हणजे तर बघा ही पण ट्रेंडिंग. आता या सगळ्या साड्यांना आहे ना आजकाल लेस लावून मिळतंय, तर आपल्याकडे पण लेसवाले वेंडर्स आहेत. जे तुम्ही साडी आमच्याकडनं खरेदी करा आणि आम्ही तुम्हाला त्यांच्याकडे पाठवते, तुम्हाला लेस लावून देतील.
ओके, ओ
शालूला पण सहावार आणि नऊवारीला सुद्धा, म्हणजे कुठली साडी म्हणा तुम्हाला लेस लावून मिळेल.
लेस लावून दिलं जाईल.
येस, तर ही बघा, ही पण मस्त आहे.
वाव,
ह्याच्यामध्ये सिक्स थाउजंड सेव्हन हंड्रेड पासून ते बारा हजार पर्यंत व्हरायटी. ही पर्टिक्युलर आहे प्युअर कतान ट्वेल्व थाउजंड मध्ये, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, भरलेला पदर, ऑल ओव्हर जाल डिझाईन आणि colour सुद्धा available आहेत.
this is nice,
एकदम सॉफ्ट साडी येणार आहे.
प्रिटी.
हा, आता ही गोल्ड स्पेशल प्युअर कतान मध्ये नवरीसाठी, ज्यांना अशी एक्सक्लुझिव्ह साडी हवी आहे लग्नासाठी.
हा,
कडियाल काट आहे, ह्याची काट बघा तुम्ही, कडियाल काट येणार, ऑल ओव्हर बुट्टा आणि कापड प्युअर कतान मध्ये
किती छान आहे हे. आणि कम्प्लीट साडीवरती बुट्टी आहे, एकदम भरलेली आहे.
ऑल ओव्हर, हा म्हणजे हा भरलेली. तेरा हजार पाचशे किंमत आहे.
व्हेरी नाईस,
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन येतील अवेलेबल. हे सगळं प्रीमियम क्वालिटी साड्या आहेत दहा वारामध्ये.
खूपच छान, मस्त,
तर असं नऊवारी तुम्हाला आता आपल्याकडे चारशे पासून तर वीस हजार पर्यंत आहे. तर ह्याच्यामध्ये भरपूर कलेक्शन आहे, एकदा तुम्ही दुकानाला भेट द्या. आता आपण हा आता हे आपण हे सगळे डिझायनर कलेक्शन.
अगदीच.
आता ही साडी बघा, ही जान्हवी कपूरनी नेसलेली recently, same colour, lace work येणार, सॉफ्ट टिश्यू कपडा येणार.
wow,
ह्याच्यामध्ये पण सात ते आठ कलर येतील. हिची किंमत आहे चोवीसशे नव्वद.
चोवीसशे नव्वद, वा, क्वाईट बजेट फ्रेंडली, मस्त.
हा जान्हवी कपूर, हा म्हणजे बेसिकली जान्हवी कपूर इन्स्पायर्ड साडी आहे, त्यांच्यामुळे साडीला प्रसिद्धी मिळाली.
ओ
तर बघा हे बांधणी टेस्ट मध्ये,
अरे वा, याच्यावरती पण वर्क आहे,
हा स्वारोस्की वर्क आणि असं भरलेला छान ब्लाऊज येणार.
पार्टीवेअर लुक, मस्त,
हा म्हणजे आपल्याकडे डिझायनर मध्ये पंधराशे पासून ते सहा सात आठ हजार पर्यंत टोटल व्हरायटी आहे. तर ही बघा सॉफ्ट नेट, एकदम लाईट वेट नेट, बावीसशे रुपये किंमत आहे, ऑल ओव्हर डिझाईन येणार,
नाईस, मस्त. याची काय रेंज आहे?
बावीसशे तेवीसशेच्या रेंज मध्ये येणार. आणि तेच पाचहून अधिक तुम्ही खरेदी केली तर याच्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस टक्के.
वा, डिझायनर साड्या अशा स्वस्त मिळत नाहीत, to be very honest about it.
हो, आणि एकदम Light weight येणार.
आता बघा, हे नेक्स्ट डिझाईन आहे. हे सगळं म्हणजे यंग जनरेशन किंवा ज्यांना असे सॉफ्ट बॉर्डर पाहिजे आणि हेवी ब्लाऊज त्यांच्यासाठी आहे. बावीसशे ते पंचवीसशेच्या रेंजमध्ये याच्यामध्ये कलर डिझाईन अवेलेबल आहेत.
मस्त साडी आहे ही. Very nice, quite budget friendly
आता ही बघा, ही फेंडी फॅब्रिक आहे. या सगळ्या तीन हजार नऊशे ते चार हजार साडेचार हजारच्या रेंजमध्ये येतील. म्हणजे हे रिसेप्शनसाठी, एंगेजमेंटसाठी, नवरी मुली किंवा घरच्यांसाठी त्यांच्यासाठी बेस्ट पॅटर्न आहे.
आणि थोडं हेवी लुक. मस्त.
याच्यामध्ये सगळे डार्क कलर, लाईट कलर येतील. आता हे बघा, हे एक फॅब्रिक इम्पोर्टेड आहे, क्रश इम्पोर्टेड फॅब्रिक आहे.
हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये पूर्ण स्वरॉस्की स्टोन येणार आणि सगळे पेस्टल कलर, म्हणजे रिसेप्शन लुक आहे.
खूपच छान आहे हे.
चार हजार नव्वद किंमत आहे आणि एकदम सॉफ्ट कापड आहे. म्हणजे तुम्ही खोलून बघाल ना, हे बघा, एकदम सॉफ्ट कापड, रिसेप्शन लुक.
वा,
चार हजार नऊशे किंमत आहे, चार हजार नव्वद. आणि ह्याच्यामध्ये तीन हजार पासून ते पाच पर्यंत व्हरायटी आहे डिझायनर मध्ये.
मस्त,
तर ही बघा, ही कॅटलॉग पीस आहे. त्याचं फॅब्रिक बघा, फेंडी फॅब्रिक मध्ये plain handwork border, heavy blouse, जसा फोटो मध्ये तसाच ब्लाऊज येणार आहे.
छान.
ही पण बावीसशे ते पंचवीसशेच्या रेंजमध्ये साडी आहे.
हे तर एनी टाइम गुड इन्व्हेस्टमेंट, म्हणजे आई नंतर मुली पण कॉलेजला वगैरे युज करू शकतात.
मुली पण हा म्हणजे कॉलेज किंवा लग्न करायला ज्यांना असं प्लेन कॉन्सेप्ट नेसायचं त्यांच्यासाठी छान आहे. तर बघा, ही पण फेंडी फॅब्रिक मध्ये ह्याला मशीन वर्क बॉर्डर दिली आहे धाग्याची आणि स्टोन वर्क आहे.
सुंदर आहे हे पण.
ही पण three thousand nine hundred to four thousand five हंड्रेडच्या रेंजमध्ये व्हरायटी आहे.
वा, ग्रेट.
आता येस, दीड हजार, दीड ते सहा सात हजार पर्यंत टोटल व्हरायटी आहे.
डिझायनर साड्यांची स्टार्टिंग रेंज काय असेल?
आता ही बघा, येल्लो स्पेशल आहे.
अरे वा,
दोन हजार नऊशे नव्वदच्या रेंजमध्ये येल्लो स्पेशल, हळदी किंवा असं तुम्हाला येल्लो स्पेशल हा संगीतला हा एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार.
संगीतला वगैरे यूज करू शकतात. मस्त.
तर ही बघा, ही मस्त डिझायनर साडी आहे.
अरे वा, त्याचं ब- काठ मस्त आहे.
हिची काठ हा
हे अशा पद्धतीचं छान आहे,
प्लस डिझायनर ब्लाऊज. फोर थाउजंडच्या रेंजमध्ये एकदम लाईट वेट साडी आहे, इम्पोर्टेड फॅब्रिक आहे आणि ह्याच्यामध्ये कलर जे आहे ना एकदम सुपर येणार.
मस्त. हा ब्लाऊज आहे का?
आणि असा ब्लाऊज आहे हा
ब्लाऊजला ऑलरेडी डिझाईन करून दिलेला आहे.
डिझाईन, सगळे डार्क असे मेटॅलिक कलर्स मिळतील याच्यामध्ये.
व्हेरी नाईस, प्रिटी,
आता ही पण बघा, अशा डिझाईन देतील याच्यामध्ये, designer with lace आणि विथ हेवी ब्लाऊज.
सही. हे सध्या खूप ट्रेंड मध्ये आहे हे.
हे बघा, ही पण अठ्ठावीसशेच्या रेंजमध्ये, अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास. नाईस,
डिझायनर साडी तुम्हाला लुक करायचं असेल, लग्न, फंक्शन, पार्टी वेअर, त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
सही.
आता बघा, ही पण बघा,
वा,
हे पण इम्पोर्टेड फॅब्रिक आहे. ह्याला जर्कन स्टोन आहे आणि एकदम लाईट वेट.
आणि वर्क पण आहे.
हा रिसेप्शन लुक, एंगेजमेंट लुक पार्टीवेअर लुक, हे पण फोर थाउजंडच्या रेंजमध्ये.
सही. Four thousand. Okay.
Yes, म्हणजे असं टोटल नवीन कलेक्शन आपल्याकडे बघायला मिळेल. आता ही जिमीचू मध्ये टोटल हँडवर्क बॉर्डर येणार, फुल लाईन्स येणार साडीला ऑल ओव्हर आणि डार्क कलर्स येणार साडेपाच हजारच्या रेंजमध्ये. आता ह्याच्यामध्ये ना तीन चार क्वालिटी आहेत. टू थाउजंडला पण आहे, टू थाउजंड फाय हंड्रेडला पण आहे, पंधराशेला पण आहे. पण हा जो आहे ना, हे जर्कन स्टोन आहे ना, म्हणून एक्सपेन्सिव्ह आहे, फाय थाउजंड फाय हंड्रेड. म्हणजे साडी नेसल्यावर आणि हा फॅब्रिकचा जो म्हणजे फ्लो आहे, कलर रिचनेस आहे, एकदम सुंदर आहे.
हो, ओके. फ्लो आहे.
ही particular five thousand five hundred च्या कमीमध्ये पण अवेलेबल आहेत.
मस्त. ओके.
आता हा एक नवीन फॅब्रिक आलाय.
वा,
ह्याच्यात काय केलंय, व्हाईट कलर धाग्याचं टोटल काम आहे साडीला ऑल ओव्हर, पूर्ण डिझाईन आहे.
मस्त, खूपच छान आहे.
पेस्टेल कलर्स आहे त्याच्यामध्ये आणि डस्टी कलर आहेत.
सुंदर. बऱ्याच जणांचं असतं ना की आम्हाला काठापदराच्या साड्या नेसून कंटाळा आलाय, त्यामुळे पेस्टल हवंय काहीतरी, डिझायनर कलेक्शन हवंय, त्यांच्यासाठी हे ऑप्शन चांगलं आहे.
हो, हा, म्हणजे डिझायनर कलेक्शन आहे टोटल. हो, आता हे कसं रिसेप्शन लुक, wedding look,
भरलेली आहे पूर्ण साडी.
Yes,
Wow, this is nice.
हे सगळं कलेक्शन आहे रिसेप्शन नवरीसाठी. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज भरलेला येणार आणि ह्यांची किंमत सहा हजार तीनशे आणि असा डिझायनर वर्क केलेला ब्लाऊज येणार या सगळ्या साड्यांना. हे बघा,
किती हेवी वर्क आहे पूर्ण ब्लाऊज वर. वा, म्हणजे डिझाईन करायची गरजच नाही, एव्हरीथिंग is readymade त्याच्यामध्ये.
हा, आणि फॅब्रिक हे एकदम इम्पोर्टेड फॅब्रिक आहे, सॉफ्ट येणार.
मस्त.
तर ही पण अजून एक छान आहे रिसेप्शन लुक साठी.
अरे वा, हे तर ऍक्च्युअल मध्ये सिक्वेन आणि मोती वगैरे रिअल आहे.
सिक्वेन्स मोती वर्क मिक्स आहे, सगळे पेस्टल कलर येणार. हे पण सगळे फाईव्ह थाउजंड टू सेव्हन थाउजंडच्या रेंज मध्ये.
मस्त. आणि हे सगळं शिवलेलं आहे आतून, हे कम्प्लीट स्टिच्ड आहे, त्यामुळे हे निघणार नाही अजिबात.
हो, नाही नाही नाही, पर्टिक्युलर ही सिक्स थाउजंड सेव्हन हंड्रेडच्या रेंज मध्ये.
मस्त. ओके,
आता बघा, ही सगळ्यात लेटेस्ट डिझायनर आहे. हिचं काम वर्क, येस, सुपर वर्क आहे या साडीला.
हेवी मध्ये.
बघून घ्या तुम्ही. हे सध्या नवीन हँडवर्क आहे, ऍप्लिक वर्क म्हणतात हँडवर्क मध्ये.
वा,
सेव्हन थाउजंड सिक्स हंड्रेडच्या रेंज मध्ये. हे रिसेप्शन साठी किंवा नवरी मुलीसाठी, त्याच्या मम्मीसाठी, नवऱ्या मुलाच्या मम्मीसाठी.
मस्त आहे हे, डिझायनर एकदम प्रॉपर लुक आहे.
हा हा, आता ही बघा, ही फेंडी फॅब्रिक मध्ये हेवी लुक, शालू नकोय.
हो, ज्यांना शालू नकोय त्यांच्यासाठी वेगळं काही हेवी मध्ये हवंय तर त्यांच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे हे.
येस, आणि सगळे मेटॅलिक कलर्स येणार, super colours, heavy blouse, all over design.
Complete साडीवरती अशीच भरलेली आहे.
Yes yes आणि ह्याची किंमत आहे सहा हजार सातशे रुपये. ह्याच्यामध्ये पण फाईव्ह ते एट पर्यंत टोटल व्हरायटी आहे आपल्याकडे.
अरे वा, मस्त.
आता ही प्युअर जॉर्जेट मध्ये
This is nice.
Pure georgette मध्ये.
किती छान आणि हलकं वाटतं एवढं वर्क असून पण.
हा, लाईट
Very nice, खूपच सुंदर आहे.
सिक्स थाउजंड फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये टोटल मशीन वर्क आहे, काही धागा वगैरे काही निघणार नाही आणि चापून चोपून छान साडी बसते.
प्रिटी. सगळ्यामध्ये कलर ऑप्शन्स असेल आपल्याकडे.
सगळ्यामध्ये कलर ऑप्शन आहे. दीड हजार पासून स्टार्ट आहे, दीड ते सात आठ पर्यंत आपल्याकडे टोटल डिझायनरचं कलेक्शन आहे. आता स्पेशल रेड कलर, हा इम्पोर्टेड साटिन मध्ये handwork total machine work mix केलंय.
मस्त. वाव, कसलं भारी वाटतंय. फ्लोटिंग पल्लू ह्याचा खूपच छान दिसेल.
आणि ह्या साड्या छान चापून बसतात ना लग्नासाठी, रिसेप्शनसाठी.
हो अगदीच. म्हणजे ज्यांना शालू नकोय त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं ऑप्शन हवं असेल तर it can be a good option.
हा, आणि मग तेच म्हणजे असे आहे बघा, आता मी जी पहिली साडी दाखवली ना त्याचे हे कलर्स आहेत.
वा, हे बघा, हे एवढे कलर ऑप्शन्स, कॅटलॉग पीसेसचे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळतील.
हे बघा, हा
नाईस.
म्हणजे टोटल कलर रेंज आहे अवेलेबल आणि असं नवीन कलेक्शन तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळेल.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जर तुम्हाला nauvari आणि डिझायनर साड्यांचं कलेक्शन स्पेसिफिकली पाहायचं असेल आणि उत्तम रेट्समध्ये आणि उत्तम क्वालिटीच्या साड्या खरेदी करायच्या असतील तर Hari Om Sarees मध्ये येऊ शकता. आदित्य दादा, वन्स अगेन धन्यवाद एवढी छान माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद, thank you.
बरं, आता कोणाला समजा ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायची असेल, nauvari saree विकत घेऊन ती शिवून पण घ्यायची असेल तर ती सर्व्हिस आपल्याकडे आहे?
हो होईल ना, तुम्ही व्हॉट्सअप करा आम्हाला किंवा आमच्या कुठल्या तुम्ही प्लॅटफॉर्मवर म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूबवर तुम्ही कुठली साडी आमची पाहिली असेल तर त्याचे आम्हाला फोटोज पाठवा, मग आम्ही तुम्हाला कळवू की त्याच्यामध्ये कलर आहेत की नाही, आणि असेल तर तुम्हाला ती आम्ही शिप करू, म्हणजे कुरिअर करू.
ग्रेट, मस्त. तर मंडळी, ऑनलाईन साठीचा नंबर मी स्क्रीनवर देतेय. फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब तिन्ही प्लॅटफॉर्म्स वरती ते अवेलेबल आहे. त्यांचं कलेक्शन तुम्ही तिथे पाहू शकता. नवनवीन कलेक्शन दररोज अपडेट होत राहतं आणि दर महिन्याला नवीन कलेक्शन येत राहतं. सो हो, अगदीच अजूनही सुरूच आहे.
तुम्ही बघा असं माल येतच आहे म्हणजे रोज नवीन.
सो ते सगळं नवीन कलेक्शन पाहण्यासाठी नक्की त्यांना जाऊन फॉलो करा. आता मुद्द्याचं, खरेदीला यायचं असेल तर कुठे यायचं? आता आम्ही आहोत दादर वेस्ट मध्ये, हे लक्षात असू द्या. दादर वेस्ट मध्ये कुठे, तर स्टेशनच्या बाहेर या. बाहेर आलात तर टुवर्ड्स विसावा हॉटेलची लेन चालत या. विसावा हॉटेलच्या लेन मध्ये विसावा हॉटेलच्या अगदी शेजारी दोन दुकानं सोडली की लगेचच Hari Om Sareesचं स्टोर तुम्हाला दिसेल. दादर वेस्ट हे लक्षात असू द्या.
आणि हा म्हणजे नसेल तुम्हाला समजत तर आम्हाला पहिले कॉल करा, बेस्ट.
ऑन प्रायर अपॉइंटमेंट पण येऊ शकता,
आणि हिंदमाताला आपलं शॉप नाही, आपलं दादर पश्चिमला आहे, मेन दादर.
हे महत्वाचं आहे. मेन दादरला आहे, दादर पश्चिमला, हे लक्षात असू द्या. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.